यवतमाळ जिल्ह्यातील न्यायाधीशांच्या बदलींचे आदेश. घाटंजीसह यवतमाळ जिल्ह्यातील न्यायाधीशांच्या बदल्या मुंबई उच्च न्यायालयाचे रजिस्ट्रार समीर एस अतकार यांच्या आदेशावरून करण्यात आल्या आहेत. यात घाटंजी येथील दिवाणी न्यायाधीश तथा प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी ए ए उत्पात यांची बदली कराड, सातारा येथे करण्यात आली असून नरखेड, जिल्हा नागपूरवरून दिवाणी न्यायाधीश पी आर पाटील हे घाटंजी न्यायालयात रुजू होणार आहेत. तसेच दिवाणी न्यायाधीश तथा प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी ए ए कळमकर यांची बदली गंगापूर, औरंगाबाद येथे करण्यात आली असून दिवाणी न्यायाधीश आर बी सूर्यवंशी हे परतूर, जिल्हा जालनावरून घाटंजी येथे रुजू होत आहेत. तर केळापूरचे न्यायाधीश क्रमांक एक तथा अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश हेमंत सातभाई यांची वसई, ठाणे येथे बदली करण्यात आली आहे. यवतमाळ येथील एस एस मतकर यांची बदली यवतमाळवरून कोऑपरेटिव्ह कोर्ट, मुंबई येथे करण्यात आली आहे. पी सी बारटक्के यांची बदली बाभुळगाववरून इंदापूर, पुणे येथे करण्यात आली आहे. ए ए पुंड यांची बदली दारव्हावरून कोऑपरेटिव्ह कोर्ट, कोल्हापूर येथे करण्यात आली आहे. व्ही एस शिंदे यांची बदली नेरवरून कोल्हापूर येथे करण्यात आली आहे. एस एम कोळेकर यांची बदली महागावरून धर्माबाद, नांदेड येथे करण्यात आली आहे. ए एम विभूते कळंबवरून वडगाव, पुणे, बी एस जगदळ डिग्रसवरून पुणे, डी जी म्हस्के पुसदवरून खेड, रत्नागिरी, एन आर ढोके डिग्रसवरून पैठण, जी एस वरपे पुसदवरून मुरबाड, ठाणे, एस के शेख वणीवरून श्रीवर्धन, रायगड, अलिबाग, व्ही बी चव्हाण पुसदवरून कलवान, नाशिक, ए एस शेख उमरखेडवरून कल्लाम, उस्मानाबाद, एस झेड ए कादरी पुसदवरून हिमायतनगर, नांदेड, डी आर कुलकर्णी राळेगाववरून शेवगाव, अहमदनगर, ए एन निवडंगे उमरखेडवरून परंडा, उस्मानाबाद, के एस वानखेडे केळापूरवरून धर्मदाय आयुक्त, चंद्रपूर, एस जी जाधव पुसदवरून हदगाव, नांदेड आदी ठिकाणी बदली करण्यात आली आहे. तसेच केळापूर येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाने न्यायाधीश हेमंत एस सातभाई यांची बदली केळापूरवरून वसई, ठाणे येथे करण्यात आली आहे. पुसद येथील एन एच मखरे यांची बदली लातूर येथे करण्यात आली आहे. ए बी भस्मे दारव्हावरून अंबेजोगाई, ए एम भंडारवार यवतमाळवरून मुंबई, अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश ए ए लवळकर यांची बदली मुंबई येथे करण्यात आली आहे. श्रीमती एस जी शेख दारव्हावरून नागपूर, आर एस साळगावकर यवतमाळवरून नागपूर, एस आर कळफरे यवतमाळवरून ठाणे येथे बदली करण्यात आली आहे.